बदलापूर येथील लहान बालिकेवर अत्याचार करणारा अक्षय शिंदे या नराधमावर पोलीस कारवाई एन्काउंटर करण्यात आलं. यामध्ये त्याचा मृत्यू झाला. या एन्काउंटरमुळे पीडितेला न्याय मिळाला अशी भावना सर्व देशामध्ये व्यक्त होताना पाहायला मिळते. मायमाऊली शर्मिलाताई ठाकरे यांनी प्रत्येकी एकावन्न हजार रुपयांचं बक्षीस जाहीर केले.
कालच्या घटनेचा आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण महिला सेना आणि पूर्ण अ, मनसेकडून अभिन अभिनंदन करतो.
त्या नराधमाची इतकी मजल होते की पोलीसवाल्यांच्या रिव्हॉल्व्हरपर्यंत हात जातो. ह्याला सर्वस्वी जबाबदार हे प्रशासन आणि सरकार आहे. खरं तर दोन जे अधिकारी, पोलीस अधिकारी आहेत, ते या खेड तालुक्यामध्ये आरू आस्थानमध्ये आणि खोपीमधले अधिकारी आहेत.
आस्थान
हे ज्यावेळेस खेडमध्ये येतील, महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्यांचा जाहीर सत्कार करून त्यांची रॅली काढेल.
त्या पोलिसांना शर्मिलाताई भेटून देखील आल्यात. महाराष्ट्र नवनिर्माण सेना खेडच्या वतीनं या नराधमावर पोलीस कारवाई एन्काउंटर झाल्याबद्दल पूर्ण शहरामध्ये फटाके वाजवून आणि साखर वाटून आनंद व्यक्त करण्यात आला. या प्रसंगी उपजिल्हाध्यक्ष संजय आखाडे, तालुका अध्यक्ष निलेश बामणे, शहराध्यक्ष ऋषिकेश कानडे, महिला सेनेच्या तालुका अध्यक्ष राजश्री पाटणे यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
बदलापूर येथे जी घटना घडली होती, त्या पीडित मुलीला जो बदला घ्यायचा होता, त्या बदला बदलापूरमधला हा पूर्ण झालेला आहे. ह्यापेक्षाही जास्त खरं तर त्याला, त्या नराधमाला शिक्षा होणे गरजेचं होतं. परंतु आमचे जे पोलीस अधिकारी आहेत, त्यांनी जो हा एन्काउंटर त्यांचा केलेला आहे, त्यांचा आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे समर्थन करतो.
शर्मिलाताईंनी, शर्मिलाताई ठाकरे आमच्या म्हणजे आमची माऊली, यांनी दोन्हीही पोलिसांना बक्षीस जाहीर केलेलं आहे. खऱ्या अर्थाने त्या दोन पीडित मुलींना न्याय मिळाला.
Muzammil Jaitapkar, M J news, Ratnagiri.